मित्र हे मंत्री महोदय हसन मुश्रीफ साहेबांचा सत्कार करत आहेत.
घरेलू भगिनींच्यासाठी ही योजना जशी लागू केली, बांधकाम कामगारांच्यासाठी योजना आखली, अंमलबजावणी सुरू झाली, तशाच पद्धतीनं असंघटित कामगार, ट्रक ड्रायव्हर, क्लीनर, त्याच पद्धतीनं पिठाच्या गिरणीमध्ये काम करणारे कामगार, त्यांना शेवटी TB होतो. अनेक खेड्यापाड्यांच्यामध्ये 2, 3, 4 गिरण्या असतात आणि अक्षरशः ती माणसं खंगलून मरतेले आम्ही पाहिलेले आहे. तेव्हा अशा असंघटित सगळ्या प्रकारच्या कामगारांच्यासाठी म्हणून एखादं मंडळ आपण नेमावं आणि त्यांची सुद्धा व्यवस्था नामदार मुश्रीफ साहेबांनी करावी अशी विनंती करतो.
की मी अतिशय स्पष्टपणानं या दोन्हीही योजनांची माहिती देणार आहे. जरा वेळ लागणार आहे, कारण गल्लत होता कामा नये. कारण घरेलू कामगारांच्या योजना वेगळ्या आहेत आणि या बांधकाम कामगारांच्या योजना वेगळ्या आहेत. आणि हे सगळ्या योजना सांगितल्यानंतर मी या वर्षी काय तुम्हाला देणार आहे आमचं शासन हे मी सांगणार आहे. त्यावेळी तुम्हाला शांतपणाने ऐकावं लागेल, कारण ती अंमलबजावणी करताना आपल्याला काय मिळणार आहे याची माहिती सर्वांना असणं अतिशय आवश्यक आहे. त्या कारणामुळे सांगितलं आणि त्यांनी सांगितलं की दिवाळीला आम्हाला बोनस द्या, दिवाळीला आम्हाला काहीतरी भेट द्या. तोपर्यंत आमच्या भगिनी मागे राहिल्या नाही. लाल सलाम ज्या तांबड्या पातळ घातल्या त्या सुट्ट्या रणरागिणी, त्या म्हणाल्या आम्हाला काय मिळणार. आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला, माथाडी कामगारांची 2 मुलापर्यंत, सुरक्षा रक्षकांच्या 2 मुलापर्यंत, 2 मुलं म्हणजे मुलगा मुलगी असेल तर, त्यानंतर घरेलू कामगार, बांधकाम कामगार यांच्या 2 मुलापर्यंत, 5वी ते 10वी मध्ये शिकणाऱ्या मुलग्या मुलीला एक टॅबलेट आम्ही देणार, टॅबलेटमध्ये ते. आता पुढे तुमची शिकायला पाहिजे, आता तुम्ही अडाणी पोरांना ठेवायचं नाही. आणि 10वी पेक्षा वरती कॉलेजला जात असतील किंवा उच्च शिक्षणमध्ये कुठं डिप्लोमा वगैरे जात असतील त्याला एक लॅपटॉप देण्याची आम्ही योजना केलेली आहे. तर बाळ होणार असेल तर 10,000 रुपये आणि शिजरिंग करायला लागणार असेल तर 15,000. त्याच्यानंतर पहिली ते 7वी, 8वी ते 10वी यांना वर्षाला 1200 रुपये, 2400 रुपये स्कॉलरशिप आपण देणार. 10वी ते 12वी पाल्यास किमान 50% गुण मिळाल्यास त्याला 5,000 रुपये आपण देणार. 12वी नंतर प्रथम, द्वितीय, तृतीय वर्षाच्या पुस्तक आणि शैक्षणिक सामग्रीसाठी प्रतिवर्षी त्याला 15,000 रुपये देणार. आमच्या बांधकाम कामगाराचा मुलगा जर इंजिनिअरिंग डॉक्टर होणार असाल तर त्याला आम्ही 35,000 दर वर्षाला देणार. त्याच्यानंतर 2 मुलीनंतर त्यांना ऑपरेशन केलं तर 2 मुलींच्या नावे 25,000 रुपये आम्ही ठेव ठेवणार.
नोंदीत बांधकाम कामगारांना 75% जास्त अपंगत्व आल्यास त्याला 1 लाख रुपये देणार, मयत वारसाला 5,000 आणि तो कामावर असताना मयत झाल्यास त्याला 2 लाख रुपये आपण देणार. त्यानंतर महानगरपालिका क्षेत्रामध्ये घर बांधायचं असेल तर त्याला अग्रिम कर्ज म्हणून 5 लाख, ब वर्गासाठी 4 लाख, नगरपालिका क वर्गासाठी 3 लाख आणि ग्रामीण खेडेगावात असेल तर 2 लाख ते पैसे त्यांनी बिनव्याजी परत करायचे आहे. घर दुरुस्तीसाठी महानगरपालिका क्षेत्रात 1.5 लाख, नगरपालिका अ ब क्षेत्रात 1.25 लाख, क वर्गामध्ये 1 लाख आणि गावामध्ये खेड्यामध्ये 75,000. आता त्या कामगार जर आपलं स्किल सुधारायचं असेल, डेव्हलप म्हणजे कौशल्यवृद्धी करायची असेल तर त्याला 100% किमान वेतन एवढा त्याला प्रशिक्षण भत्ता देणार. त्यानंतर त्याच्या ज्या योजना ज्या आपण केलेल्या आहेत म्हणजे इन्शुरन्सच्या, त्या न्यू इंडिया इन्शुरन्स मार्फत आम्ही त्यांचा मेडिक्लेम उतरलेला आहे. सुशीला यादव मगाशी म्हणाले की घरेलू कामगारांचं वय जे 60 वर्षापर्यंत आहे ते वाढवा, ते 65 पर्यंत करण्याचा विचार शासनाचा आहे. 60 वरून 65 वर्ष आम्ही करणार आहोत. दरवर्षी 10,000 सन्मानधन देणार आहोत आणि दरवर्षी तुम्हाला हे रिन्युअल करावं लागते नोंदीत, त्याच्याऐवजी 5 वर्षांनी एकदा करायचं. हे नोंदीत कशासाठी? ते मयत झाली तरी वगैरे समजत नाही म्हणून ते नोंदीत करायचं. तर 5 वर्षांनी नोंदीत करावं अशा प्रकारचा कायदा आपल्याला विधानसभेत करावा लागेल. येत्या लवकर मंत्रिमंडळापुढं मी मगाशी सचिवांना सांगितलं, आयुक्तांना सांगितलं की हा प्रस्ताव येत्या महिन्याभराच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत येईल आणि नागपूरच्या अधिवेशनामध्ये आणण्याचा माझा प्रयत्न राहील. हाळवणकर साहेब मला याला साथ देतील.
कामगारांच्या प्रश्नाला जे प्रश्न जे काही होते, काही प्रमाणात प्रश्न सोडवून त्यांनी आज खरोखर निधी दिला, त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. गेले 4 वर्ष आम्ही विधानसभेत काम करत असताना विविध तिन्ही अधिवेशनामध्ये सातत्यानं तारांकित लक्षवेधी सूचना, अर्धता सूचना याद्वारे कामगारांचे प्रश्न उपस्थित होत असतात. पण निश्चितपणे मला या ठिकाणी नमूद करावं लागेल की ज्या ज्यावेळी कामगारांचे प्रश्न येतील त्या त्यावेळी माननीय मुश्रीफ साहेबांनी कामगारांना न्याय देण्याच्या दृष्टीनेच प्रयत्न केलेला आहे आणि योग्य वेळी योग्य तो निर्णय घेऊन या जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये अनेक फॉन्ड्रीज असतील, अनेक कारखाने असतील की ज्या ठिकाणी कारखाने बंद होते, कामगारांच्या विविध समस्या आम्ही अधिवेशनात पाहत असतो, तर जास्तीत जास्त कामगारांना न्याय देण्याचं काम हे माननीय मुश्रीफ यांनी केलेलं आहे.
मंत्री महोदय मुश्रीफ साहेबांचं आज खरोखर आम्ही अभिनंदन करायला सगळी या ठिकाणी आलो.
कारण एखाद्या खात्याचा कारभार आपल्याकडे घेतल्यानंतर मगाशी केपी साहेब म्हटले की कामगार मंत्री होत असताना आपली काय कामं होणार असं केपी पाटलांना सगळ्यांनाच वाटत होतं. परंतु एखाद्या खात्याचा कारभार हातात आल्यानंतर त्या हातात आलेल्या खात्याचा वापर कशा पद्धतीने करायचा, पदाचा वापर कशा पद्धतीने करायचा आणि आम जनतेसाठी राज्याच्या तिजोरीतले पैसे सर्वसामान्य लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम कोणी केलं असेल तर ते माननीय मुश्रीफ साहेबांनी केलं.
पुन्हा एकदा त्यांना धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो. आपण सर्वांना अतिशय चांगलं काम केलेलं आहे. दिवाळीची भेट राज्य शासनाने आपणाला दिलेली आहे. आपणा सगळ्या भगिनींना मला विनंती करायची आहे की ह्या भेटीची परतफेड दिवाळीची भावांच्यासाठी योग येईल त्यावेळेला आपण करा, एवढीच विनंती करतो, मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.